शहाजी चव्हाण यांचे कार्य कौतुकास्पद. सचिन खोत, हायटेक स्टील कंपनीला दिली सदिच्छा भेट. कोगनोळी येथील सामाजिक कार्यकर्ते, युवा उद्योजक शहाजी चव्हाण यांचे कार्य कौतुकास्पद आहे. खाजगी कंपनीत कर्मचारी ते स्वतः कंपनी मालक प्रवास फार लोकांना योगदान देणार आहे. सुरुवातीच्या काळात शहाजी यांनी गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीत कर्मचारी म्हणून काम केले. त्यानंतर त्यांनी छोटीशी कंपनी काढून उद्योग उभारला. उद्योगातून त्यांनी प्रगती करून आज वटवृक्षात रूपांतर केले आहे. कंपनीच्या माध्यमातूनच त्यांनी आजपर्यंत शैक्षणिक, धार्मिक यासह अन्य घटकांमध्ये योगदान दिले आहे. त्यांचा आदर्श इतर युवकांनी घेण्यासारखा आहे, असे मनोगत दत्तगुरू पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन खोत यांनी केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथील हायटेक स्टील फर्निचर कंपनीचे मालक शहाजी चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त कंपनीला सदिच्छा भेटीप्रसंगी बोलत होते. संतोष मसवेकर यांनी स्वागत तर प्रास्ताविकात विजय नलवडे यांनी कंपनीमध्ये medical rack, cloth furniture, all powder coated furniture निर्मिती होत आहे. कंपनीमध्ये चांगल्या दर्जाच्या मशिनरी उपलब्ध आहेत, असे सांगितले. यावेळी सचिन खोत, दत्तगुरू पतसंस्थेचे कार्याध्यक्ष निलेश खोत, कोगनोळी शाखा व्यवस्थापिका विदुला हेगडे, विजय खोत आदींचा सत्कार केला. यावेळी बोलताना शहाजी चव्हाण म्हणाले, 2011 साली कंपनीची सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात कलाकृती स्टील फर्निचरचे मालक मदन कुलकर्णी यांनी आपल्याला मोलाचे सहकार्य केले. यामुळेच आपण कंपनीचा चांगला विस्तार करू शकलो आहे. कंपनीच्या माध्यमातून युवकांना उद्योग उपलब्ध करून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला. वाढदिवसाबद्दल सदिच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. यावेळी हंबीरराव चव्हाण, अमृत चव्हाण, सौरभ चव्हाण, बाबासो देसाई, किरण चव्हाण, दीपक चव्हाण, रितेश पाटील, संदीप खोत कुन्नूर, कामधेनू पतसंस्थेचे अध्यक्ष अनिल कोंडेकर, युवराज कोळी यांच्यासह कंपनीचे सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. महेश पाटील यांनी आभार मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.